नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कधी कधी आपल्याला अलार्म लावावा लागतो. सकाळी लवकर कुठे जायचं असेल किंवा ठराविक वेळेची आठवण करायची असेल तर पूर्वी त्या घड्याळात अलार्म असायचा. आता मोबाईल आले, लोक मोबाईलचा जो जो वापर करतात त्याच्यात हे अलार्म क्लॉक पण असतं आणि त्यामुळे ठराविक वेळेला आपण जर शेड्यूल करून ठेवलेलं असेल तर तो मोबाईलची रिंग वाजायला लागते आणि आपलं लक्ष जातं, अरे च्या दोन वाजले का, मग आपल्याला लक्षात येतं आपल्याला दोनला हे काम ठरलेलं आहे आणि त्याला अलार्म म्हणतात किंवा ते अलर्ट असतो. आता वादळी पाऊस येणार आहे, सुनामी येणार आहे वगैरे, त्याचाही अलर्ट दिला जातो. आपण बघतो ना, बातम्या येतात की ऑरेंज अलर्ट, रेड अलर्ट वगैरे वगैरे, म्हणजे बाबा संकट येण्याची शक्यता आहे, सावध राहा. किंवा कुठलीही गोष्ट तुम्हाला करायला आठवण करून देणं, त्यासाठी अलर्ट किंवा अलार्म असतात. कधी कधी सुबुद्ध माणसांना सुद्धा त्यांच्या कर्तव्याची आठवण करून द्यायला लागतं. मला अगदी पूर्वीची आठवण, मी ज्यावेळेला अगदी तरुण पत्रकार होतो, साधारण चाळीस वर्षापूर्वी वगैरे, त्यावेळेला चर्चगेट स्टेशनच्या तुम्ही बाहेर पडलात की आता तो भुयारी मार्ग झालेला आहे, तेव्हा भुयारी मार्ग नव्हता, त्यामुळे रस्ता क्रॉस करून ते इरॉस काय काय टॉकीज आहे त्या दिशेने जायचं असेल, मंत्रालयाच्या दिशेने जायचं असेल तर मग हा लोंढा जायचा किंवा तिकडून पण स्टेशनकडे येणारा लोंढा असायचा. अशा वेळेला सिग्नल आहे की नाही हे बघायची लोकांना सवय नव्हती. सिग्नल नवे नवे दोन तीन वर्ष झाली होती, पण लोकांचा तो सगळा जमाव अडवण्यासाठी पोलीस दोन्ही बाजूला अशी दोरी धरून असायचे आणि सिग्नल क्लिअर झाला की दोरी सोडायची की दोन्ही बाजूचे लोंढे एकमेकाच्या विरुद्ध दिशेने चालायला लागायचे. अन्यथा सिग्नलकडे बघावं ही सवय नव्हती लोकांना किंवा नवीन होते. तर सांगायचा मुद्दा असा, तुम्ही काय करायचंय, आत्ता रस्ता क्रॉस करायचा नाही हे सांगावं लागायचं लोकांना. नेमकी तशीच काहीशी अवस्था हल्ली वारंवार येत असते आणि म्हणून मला आपल्या मराठी मीडियाला काही गोष्टी आठवण करून द्यायला लागतात. म्हणजे आता कसं आहे की महापालिकेच्या निवडणुका संपून मी बोलतोय तेव्हा दहा बारा दिवस उलटलेले आहेत, पण अजूनही महापौर कुठला कोण होणार, तो याचा होणार का त्याचा होणार का, महापौर कुठच्या पक्षाचा असेल, कुठल्या गठबंधनाचा असेल, यावरूनच्याच गोष्टी रंगवत पत्रकार बसलेले आहेत. आणि मला गंमत अशी वाटते की वास्तविक या पत्रकारांचं सगळ्यात मोठं कर्तव्य जे आहे ते ते विसरून गेले. झालं ना, महापालिका निवडणुका संपल्या, आता तुमच्या समोरचं सगळ्यात मोठी ड्युटी काय आहे? रडारड.
आणि ती रडारड कुठला महापौर होणार वगैरे यासाठी नाहीये. आज सगळ्यात मोठं जर मराठी पत्रकारांचं कर्तव्य काय असेल तर परत एकदा भाजपचे किंवा महायुतीचे जिल्हा परिषद, तालुका पंचायत या निवडणुकीमध्ये बिनविरोध लोक निवडून येत आहेत आणि त्यासाठी रडलं पाहिजे. काँग्रेसने, उबाठा शिवसेनेने, शरद पवार गटाने रडायला नकोय, पण मीडियाने रडलं पाहिजे ना. गेल्या काही महिन्यांमध्ये हे मीडियाचं एक कर्तव्य होऊन बसले की लागलं कुठे, महाविकास आघाडीला कुठे लागलं, महाविकास आघाडीतल्या कुठल्या पक्षाला कुठे जखम झाली तर त्यांना ती दुखत सुद्धा नाही. त्याच्या आधी मराठी मीडिया टाहो फोडून भोकांड पसरून रडायला सुरुवात करतो. आणि त्यामुळे सध्या ज्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस तालुका पंचायती याच्या निवडणुका चालू आहेत, त्याचे अर्ज भरण्याची आणि मला वाटते अर्ज मागे घेण्याची मुदत वगैरे काय ती असेल ती संपत आलेली आहे. आणि त्यातून एक सिंधुदुर्ग म्हणून बातमी आली आणि त्यामुळे मलाही आठवण झाली की अरेच्छा, अजून कोणी रडारड कशी नाही सुरू केली, टाहो फोडून आक्रोश करायला माध्यमात सुरुवात कशी नाही झाली. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीच्या म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे यांच्या अधिकृत शिवसेनेच्या काहीतरी दहा जागा बिनविरोध निवडून आले त्या कल्याण सॉरी कणकवली, खारेपाटण वगैरे भागातून. आणि एवढे सगळे दहा चक्क दहा लोक एका जिल्हा परिषद आणि काय तालुका पंचायती, त्यामध्ये एका जिल्ह्यातले दहा महायुतीचे लोक बिनविरोध निवडून आले. तेव्हा कोणाला पळवून नेले, कोणाला पन्नास हजार कोटी एक एक जागा मागे घेण्यासाठी, जिल्हा परिषदेचा उमेदवार मागे घेण्यासाठी पाच हजार काय पन्नास हजार कोटी कसे दिले, यावर चर्चा सुरू व्हायला पाहिजे होत्या. टाहो फोडून रडायला पाहिजे होतं की अरे मतदार मतदानाचा हक्क काढून घेता तुम्ही. खिडीचूप, कुठेही फारशी बातमी नाही ना बवाल, गंमतच आहे. मग करायचं कोणी? काय संजय राऊतनी रडायचं, आदित्य ठाकरेंनी रडायचं की सुप्रिया ताईंनी रडायचं, कोणी रडायचं? त्यांच्या वतीने रडारड करायची जबाबदारी जर मराठी मीडियावर असेल, मराठी पत्रकारांवर असेल, तर कसले रंगून बसलाय महापौर, कुठला कोण होणार, कुठल्या जातीचा होणार, कुठल्या समाज घटकातला होणार, यावर काय रडत बसलाय? स्थायी समितीचा अध्यक्ष कोण होणार, स्थायी समितीत कोणाला किती जागा मिळणार, यावर कसला उहापोह करत बसलाय?
त्यापेक्षा मोठी जबाबदारी जे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये बिनविरोध महायुतीचे लोक निवडून येत आहेत त्याविरुद्ध टाहो फोडून ओक्सा बोक्षी लढलं पाहिजे. पण ही कुठेतरी ओझरती एक बातमी आली, विषय संपला. कुठेही मीडियामध्ये चर्चा नाही, चॅनेलवर रडारड नाही, चॅनेलवर त्यावर काही ती महाचर्चा नाही, कोण डोक्याने खेळला, कोण पायाने खेळला, कोण केसाने खेळला, असल्याही बातम्या नाहीत. करोडो रुपयाची उलाढाल झाली नाही, कमालच आहे. तर मित्रांनो, मराठी पत्रकार मित्रांनो, तुमची आत्ताची जबाबदारी सगळ्यात मोठी जर काय असेल तर या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस तालुका पंचायती यांच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि मला वाटते चार का पाच फेब्रुवारी वगैरे मतदान वगैरे व्हायचं आहे आठ दहा दिवसामध्ये, त्या मतदानाचा अधिकार तिथल्या मतदारापासून हिरावून घेतला जात असेल तर त्याविषयी टाहो फोडून रडलं पाहिजे. एवढी साधी गोष्ट कळत नाही. पत्रकारिता कसली करता? महायुतीच्या यशाविरुद्ध रडणं, आक्रोश करणं हीच जर पत्रकारिता झाली असेल तर सिंधुदुर्गातून आलेली ही बातमी अत्यंत धक्कादायक आहे. कुठेतरी मी ऐकला, एक व्हिडिओ बघितला, नारायण राणे यांचे सुपुत्र आणि शिंदे शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांना कोणीतरी प्रश्न विचारला की तुमचे अविरोध निवडून आलेत कुठे कुठे, तर काय नेमकी भानगड आहे? तर त्यांनी सांगितलं मलाही कल्पना नाही, पण मी माहिती घेतोय, कारण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे जे कोणी महा लढवय्ये आहेत त्यांना या तालुका पंचायती आणि जिल्हा परिषद निवडणुका लढवण्यासाठी उमेदवार सुद्धा मिळत नाहीयेत. काही लोकांना जबरदस्तीने उभं करण्यात आलं आणि अखेरच्या दिवशी त्यांनी आपला अर्ज मागे घेतला, कारण त्यांना निवडणूक लढवायची नाहीये, पण त्यांना जबरदस्तीने उभं केलं होतं. आता निवडणुकीवर खर्च करायचा आणि पराभूत व्हायचं, तर त्यापेक्षा निवडणूक लढवायची नाही असा जर त्यांनी निर्णय घेतला असेल तर आम्ही काय करणार, पण आम्ही चौकशी करतो, माहिती घेतो, असं निलेश राणेंनी सांगितले. अजब गोष्ट आहे ना. आणि एवढं सगळं होऊन मुंबईतल्या किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या चॅनेलवर, मीडियामध्ये याविषयी जरा सुद्धा ओरडाआरडा नाही. अरे काय करताय का तुम्ही? पत्रकारिता हे होईल ना, रसातळाला जाईल.
महायुतीचं असं यश प्रत्यक्ष निवडणूक होण्यापूर्वीच एका जिल्ह्यामध्ये दहा लोक महायुतीचे बिनविरोध निवडून आले, तर बिनविरोध निवडून आल्यानंतर या देशातली लोकशाही कशी शेवटचे आचके देते आणि काही सेकंदात ती मरून पडणार आहे, तिच्या अंत्यविधीची तयारी करायला पाहिजे होती मराठी पत्रकारांनी, पण नाही. मग करताय काय? तेव्हा मित्रांनो, तातडीने कामाला लागा. आता तुमच्यावर जबाबदारी आहे. महाराष्ट्रातली आणि देशातली लोकशाही वाचवायची असेल तर मराठी पत्रकारांनी ओक्साबोक्शी रडलं पाहिजे, लोकशाही धोक्यात आहे म्हणून. राहुल गांधी त्यासाठी येणार नाहीत किंवा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे मातोश्रीच्या बाहेर पाऊल टाकणार नाही. प्रत्यक्ष निवडणुका होत्या तेव्हा एकोणतीस महापालिकांपैकी जवळजवळ पंचवीस महापालिकांमध्ये किंवा त्या कार्यक्षेत्रामध्ये, निवडणूक क्षेत्रामध्ये ठाकरे पिता पुत्र किंवा ठाकरे बंधू फिरकले सुद्धा नाही. तेव्हा आता एखादी जिल्हा परिषद असेल, एखादा तालुका पंचायत असेल, तिथे बिनविरोध कोण निवडून आला तर त्यासाठी आवाज उठवणं हे मराठी पत्रकारांचं कर्तव्य आहे. हा, त्यापुढे तुम्ही ओरडाआरडा केला तर बिचारे ठाकरे बंधू बाहेर पडतील आणि मेट्रो पासून आझाद मैदान पर्यंत एक फार मोठा लॉंग मार्च सारखा मोर्चा काढतील, एक दीड किलोमीटरचा. गंमत आहे की नाही मित्रांनो? जे लोक महापालिका निवडणुकीमध्ये कुठे कल्याण डोंबिवलीमध्ये दहा का पंधरा का वीस लोक बिनविरोध निवडून आले म्हणून धाय मोकलून रडत सुटले होते, बिचारे असीम सरोदे काय करतायत? सध्या तरी सुप्रीम कोर्टातली केस मागे पडलेली आहे. असीम सरोदेने हा विषय घेतला पाहिजे, विशंभर चौधरीने सवड काढून हा विषय घेतला पाहिजे की बिनविरोध येतात कसे? नोटा नावाचं काहीतरी एक भयंकर आहे, त्या नोटाला आपला अधिकार बजावता आला पाहिजे. बिनविरोध निवडून आल्यानंतर नोटा म्हणून ज्यांना मतदान करायचं आहे त्यांचा अधिकार हिरावून घेतला जातो. म्हणून असीम सरोदेनी उल्हास बापट यांच्या मदतीने हायकोर्टात धाव घेतली पाहिजे की असं नाही चालणार, या देशात कोणीही बिनविरोध निवडून येता कामा नये. आणि त्यांना जागवायचं असेल तर पहिल्यांदा मराठी पत्रकारिता खडबडून जागी झाली पाहिजे. कधी आली आहे पहिली बातमी, ही फक्त मला कुठेतरी चुकून ऐकायला मिळाली म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही बातमी मला बघायला मिळाली, अन्यथा इतर जिल्ह्यात काय चाललंय कल्पना नाही. जो उठलाय तो प्रत्येक पत्रकार हा कुठल्या महानगराचा महापौर कोण होणार त्यासाठीची गणितं काय आहेत, त्यासाठीचे डावपेच काय आहे, त्यासाठीची रणनीती काय आहे, याच्यावर इतका उहापोह करण्यात रममाण झालेत की आपल्या कर्तव्याला जागायचं असे विसरून गेले. बिनविरोध कुठल्याही मतदारसंघामध्ये कोणीही निवडून आला तो लोकशाही मरत असते आणि लोकशाही जगली पाहिजे. लोकशाही जगली तर संविधान ठीकठाक आहे. तेव्हा संविधान टिकवणं ही आता मराठी पत्रकारांची जबाबदारी झालेली आहे किंवा त्यांनी ती जबाबदारी उचललेली आहे. हे मी एवढ्यासाठी सगळं सराट लावलं मित्रांनो की महिन्याभरापूर्वी कल्याण डोंबिवली असेल, ठाणा असेल किंवा आणखीन कुठल्या महानगरात असेल, दोन चार पाच आठ दहा काय सदुसष्ट काय असे साठ लोक हे महायुतीचे बिनविरोध निवडून आले. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे असलेले उमेदवार हे शेवटच्या दिवशी आपला अर्ज मागे घेऊन महायुतीच्या उमेदवारांना निर्विरोध निवडून आणत होते. तेव्हा धाय मोकलून कोण कोण रडत होतं आणि प्रत्यक्षात त्या मतदारसंघातला मतदार तिकडे बघत सुद्धा नसताना सगळा टाहो फोडून रडारड चालली होती. ती मीडियामध्ये चालली होती, मराठी मीडियामध्ये चालली होती. मग आता रडायचं कोणी? पूर्वी म्हणायचे नाही, म्हण आहे आपल्याकडे, मोले घातले रडाया. म्हणजे एखादा माणसाचा मृत्यू झाल्यानंतर कोणालाही दुःख होत नाही, कोणीही रडत नाही. ते एक औपचारिकता म्हणून रडायला कोणीतरी पाहिजे म्हणून भाडोत्री रडणारी माणसं आणून बसवली जायची. राजस्थानमध्ये तर अशी पद्धतच आहे, पैसे घेऊन धाय मोकलून ऊर बडवून रडणारे लोक असतात, त्यासाठी त्यांना त्या दिवसाचं वेतन दिलं जातं, रुदाली म्हणतात. त्या नावाचा एक सिनेमा पण येऊन गेलेला आहे. आयुष्यभर फक्त कुठेतरी जाऊन रडारड करायची आणि त्याच्या बदल्यात पैसे घ्यायचे आणि त्याच्यावर उदरनिर्वाह करायचं, ही ज्यांची उपजीविका असते अशी परिस्थिती मराठी पत्रकारितेवर आलेली आहे. मराठी पत्रकारिता ही महाराष्ट्रातली एक रुदाली होऊन गेलेली आहे. ज्यांचं नुकसान झालंय, ज्यांना जखम झाली आहे, ज्यांच्या घरचं काहीतरी लोकशाही वगैरे मेलेली असते, त्यांच्याही डोळ्यात एक टिपूस नसतो, पण रडारड मराठी मीडियात असते, मराठी मीडियात असते. आता आपण मुंबई किंवा कुठे आणखीन उरलेल्या महानगरपालिकांमध्ये महाविकास आघाडी किंवा त्यातले उबाठा पक्ष किंवा शरद पवार गट, काँग्रेस यांचा पराभव झालाय, त्याचं दुःख जितकं त्या पक्षांना नाहीये, त्या पक्षांच्या नेत्यांना नाहीये, तितकी रडारड अजूनही मराठी मीडियात चालू आहे, पण त्यांना आणखीन एक ग्राहक मिळालेला आहे. जिल्हा परिषद तालुका पंचायतीत सुद्धा बिनविरोध निवडून आले आणि आता ते विसरा, त्यांची काय असतील ती बारावी तेरावी होऊन गेली, नवं मैत झालेलं आहे लोकशाहीचं. तेव्हा ते मैत उचलायला या आणि धाय मोकलून ओरबडून रडायला सुरुवात करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहा लोक बिनविरोध निवडून आलेले आहेत. ही खरी जबाबदारी आहे. मित्रांनो, आता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.